हे बघ धुमाकूल धुमाकूल यावर देव देव का चल वर्षी बघत Vada बघ वरती टांगलेलं आंबाली बघ एक नंबर बाहेरच आहे.
निघली बारशी कुठलं
ओ जितारा आहे कडक पीस आला कडक आला बघ आला बघ. कसं काय मंडळी बरं आहेत ना?
तर मंडळी आज आपण बघणार आहोत बेलपाड्यात दोन वर्षात येणारा मच्छीचा आग्रातील धूमधडाका.
आष्ट्याचा पाऊस काय हे बघ लागलं उराला बघ.
सकलं बघा
हे बघ उरतान बघ पिलसा वाहत ना सकलं वाहत.
नाकवा मालिक बसलाय ना
मालिक तर बसला एकला
उभं ते उभं जायचं.
तो वर्षी बघ डोलेट वर्षी डायरेक्ट
हे लाव काठी तिथं अजून एक
कसला डोलेट हव्या तो बघ.
ए नाकवा सगळा हलवाचा का?
हे बघ धुमाकूल धुमाकूल आता पागन कधी येतील बघ. आश्याचे आशाचे आशाचे
हे सकला आहे अशी आहे.
हे आहे सांग बोल ना आहे सगळे. हे बघ यान झाला काम आहे की पागन
काठी का नाक्या काठी का
सारं सांगला तरी ऐकणी नाखवायो.
ए शशी दाखवाय हलू नको काय नको हलू.
पाणी उखादाला नसता
ए आष्ट्या हलू नको काय हलवतं काय
यान पक्का भरलाय वाटतो याच्यात.
काठी कुठली ना
आश सगळं सगळं निघलं.
हलू नका आप्पा येऊन फसतील आपल्याला.
तो बघ सुको बघ बघ सुको
काठी काढ
तरी पण येईल बघ ती. आला आला जोर सकलं एक नंबर आहे बघ. यो कसला आयाच गेम आहे सगळा पायाला जाम लागतान. आया आया लागला पाटणी हो. यो बघ जे तारा नाही जितारा नाही. यान मोठा आहे हा यान मोठा कसला एक पायाला कसला लागला.
हे बघ अखर जोर उठली. यश काय पण गावातला फेमस युट्यूबर सत्तू पाटील लॉग.
आणि हा सकलं पाहू
सकलांचा पाऊस बघायचा आहे या दाखवतून. हे बघा कसं उरतान यान रास आज सकलं
ही जिता कारली का काम तमाम
काम पचीस होईल.
जिता कारला काम पच्चीस.
दमलं रे दमलं.
दमलं दमलं ते बसलं गेलेली
हे बघ ते एके जिटावर सगळं आहे,
नाका का आलो.
ते एके जिटावर आलं यावर तेव्हा तेव्हा कधी चल.
अरे ब्याका टोकतात ते.
तेव्हा ते एके जिटावर दिलं ना सगळं.
ए राकिया एक आता या माझा
तेव्हा नवीन युट्यूबर गावात जवळ येईल जवळ येईल ना. ते बघ कसलं ते एक्के याच्यावर पक्क असतील. यान रास सकलात नाही यान मोठी टापा होता.
सगळ्यांना पास बघायचं आहे. आज जाओ
आ जाओ नाखवाच्या डोक्याच्या वर्षी बघायचं आहे. आ जाओ नाखवाच्या डोक्याच्या वर्षी बघायचं आहे. <laughs> यांशी कधी निघतील बघ, याच्याशी बघ कधी निघतील आता. वड बघ वरती टांगलेलं, वड टांगलं ना वरती.
वर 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 सगळं वर आहे.
ऐ वड येतील पक्क. हे नाखवा गार तरी कधी आली? हे बघ मांडी बाय या.
इससे हम भी डरते साला.
हे बघ भरला वाटतं यो काम पच्चीस आहे वाटतं हे पागान.
काम आली बघ, एक नंबर बाहेरच आहे.
निघली बाहेरशी घेतलंय जे वरती. बघा मित्रांनो, याला बोलतात पाग, स्पेशल पाग मारलेला नाही ताम त्या तू जितारा बोललास ना, हे आणा पाहिजे ताम.
काम मस्त आहे बघ.
बघा कसा मारलेला पाग बोनी. ह्यो काय नवीन
ये युट्यूबवर बघा,
मग काय बोलू?
युट्यूबला का इंस्टाला काय कोणची व्हिडिओ शूट करता हो?
आमच्या अगं अगं बनशी बनशी आमचा व्हिडिओ आहे.
होय अगं म्हणजे काय नक्की चॅनल आहे का काय?
काय रे तो
हे बघ या यात ना जवळजवळ आले दहा बारा दिवस झालं आई आग्रावं सात. मग काय रोज बघते तर आज अकरावंच आहो रोज. भाव दिला का नुसते असं उभे हो.
हे वैभव इथे ये.
हा फक्त टाइमपास आल्यान
बघायला आलं.
बघायला बघला मावरा
घे चल. मेन पाग आता टाकण्याचा टायमिंग आलाय, बघू शकता वैभव. पाग थोडासाच प्रॉपर पडलाय, वरची शेंडी
अर्धाच परला, अर्धाच परला. हे बघा ना सगळं बसलं ना या सकलं
या बघ बाबा, सकलं त्याची बसून सगळं ते जिटाना ते कधी भरला जिटा ना तशी
पागल का नाही आला ओढायला असेल बघ तो डोलड केड्डी आहे ती
सकला भरलाय केडी ती पण गेली.
कंडारी.
या काय या काय पारला काय बाबा कसला आहे कसला
ओ Jitara आहे. काही नाही बोलत, काही नाही, काही नाही बोलत.
काही नाही बोलत होता.
यावर ना ए मामा घेतलास तू नाही घेतला नाही बोल.
पाग लाय बघा
भेटतील भेटतील
जीवाली पकड
बघ
बाबा धर.
चल झाला झाला सेट.
तारा एक मिनिट, ये घे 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 घे, तोंड खोल तोंड खोल तोंड खोल तोंड खोल.
स्वभावली ग्रीपला
केला लॉक केला.
इकडे बघ, कडक पीस आला, कडक एक नंबर. हे बघ तारावलं माझ्या अंगावर पाहिजे सगळं, सगळं माझ्या अंगावर पाहिजे. हम्म येऊ बघ समोर सगळी माझ्या आशीर्वादाने मावरा भेटल. तिकडं बघ.
यो बघ आला तोंडा उरू नको फक्त उरी मेहरबानी कर.
मग कसं लागला म्हणजे कान फिरावं लागलं म्हणजे
लागलं या ना आता रास भेटल. एक ठोकतात नुसतं पाहायला. तो बघ एक नंबर मासा मामासनी कारलाय. पहिल्यांदा असा चाफाला आलाय. खाडींचं समुद्रांचा धंदावाला चाफाला आला नाही तर यो खारींचा धंदावाला.
लय लय बाबा आहे.
अरे हे बघ वडन मास वडन मास
चल आम्ही एकदा जाऊ दे.
हम्म भरू दे.
वड्याचा काटा मारला.
हे बघ आता कती येईल बघ, कती येईल बघ आता. हे बघ वडापाव वडापाव. हा टाक टाक टाक.
काय करतो चल.
अरे जेवशील. आला बघ आला बघ Jitara लय मोठा.
कोण किलोचा घ्या बघ.
हे बघ वड बघ सुकव बघ डायरेक्ट तो अख्खा भरलाय. जिट्टा करून एक पाव वैभ्याचा पाक मारला असता काम खपला असता. हे वड कधी बघ.
जिताडा बघ समोर, जिताडा बघ मोठा. वे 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 बाय. राख्या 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 लवकर, राख्या लवकर.
ओय त्याला दिसा तुझी तारा जे त्यांची Jitara जे तो पहिला असून याला सकाळी साला आलाय माणूस तो.
कुणाला कुणाला
हे बघ ये आया मरणाचा वड आय रास वड ते बघ बाबा बा हात पूर्ण नको हात पूर्ण नको घालायला बघ. हे बघ हात घालशील त्या एवढं येतात, हात घालशील त्या एवढं आता या सुकव बघ तो बघ सकला बघ. हे बघ गारलाय बघ सकला आला बघ.
ए चला बुधवा उधवा.
राख्या वरती मारावर नको.
ए चला उधवा.
अरे बाबा आया चालणं मूर्ख पण आहे आया चाल. हे बघ हे बघ वड बघ हे बघ यो मावरा बघा. हे सगळं वड बघा वड सकलं तरलन. आता याच्यामध्ये मोठी जितारी भेटू शकतात कारण या मावरा दिसतोय डगरावत मोठी मोठी जितारी भेटतील. काठ्या करताना सगळ्या आई एक कुस पागाय काम होईल बघ. वैभ्याचं एक पागाय बस होईल.
एकच पाग वैभ्याचा काम पच्चीस करेल पाहिजे.
बोला बघ वैभवनी पाग पहिला दुसऱ्या टप्प्यात पागवावर पाटलाय.
कोणचा पाग रे हो, सत्याचा का?
माझा पाग आहे, माझा डेंजर पाग आहे. तू पाटीलचा पाग वाघऱ्या पाग का? वाघऱ्या पाग, वाघऱ्या काय करायला बघू चला. मजबूत टापा आली
मासा आला मास मासाला
जा कचरा. हे तांब आहे, तांब आहे, तांब आहे.
मासा आला बघ काम पच्चीस.
परफेक्ट.
तुम्ही खाल्लास सकाळी तयार कसले उर होतो जाम.
तो ब निघला पागांची
सत्तू पाटीलचा पाग आहे Jitara निघू शकत नाही, Jitara निघू शकत नाही.
Vada Vada मोकळा होईल ते.
सत्तू पाटीलचा पाग आहे.
परलाय
आपण टुचकीने तक्रार गेला. येतील मास
बारका आला एक.
पांचाट Jitara, बाकी एक तांब आली आणि तो हा तो यान टाक, हो यान टाक पटकन. हा यान टाक खावा ते मग काय डायरेक्ट चाफाला आता केली आहे सुरुवात. एक साईडची चापी चापी चालू आहे ना, खरं नाखवा आणि पिशवीवर. हे बघ चाफून मास दिलं ना पिशवी बघ. चाफाचं काम चालू आहे. चाफी ते सगळं मासं चापतात, कारण मासं ना गिराका जाम आता बघ. इंग्लिश मासा कारला बघ, परसोदसनी कारला बघ, धनादन पिशवी भरली मास चाफे फक्त पिशवीन भरे, कोणाला देवे नाही. ही पद्धत बरोबर आहे. इकडे संतोष बघा डायरेक्ट देवलाय तमाशा जिटांशी घुसतय.
काय कशी यार मग
तर माणसा जवळ असतं, जवळ असतात धरायला मोजकी माणसा. चापतात ते साईडशी चापत आलं, परत लगेच हे साईडशी चापत आलं. बघा धुमाकूळ धुमाकूळ नुसता. चापा चापा काय भेटला बारीक बारीक तर
एकच द्याल तर बाई.
आहे बाय आहे जेला जेला तो एकूच पाक बसवेल बघा, एकूच पाक बसवेल बघ.
मासे
सगळे विकले ते बाय. हे बघ आला नाही मोठा जरा तो सकला आलं ते सकलाही तमाशा मोठा आहे. हा एक मस्त आहे, दोन जितारे मस्त.
हे असते की असते
असत्या यो जे का मेन मेन आयटम आलाय, मेन आयटम आला दाखव. ये आयटम गर्दी परला आहे गर्दी.
गर्दी नाही जेवायला ती काय जेवायला ठेव त्याच त्यांनी पकडलं.
बघ कसला आयटम आहे डोलेट. हे बघ जितारी बघ,
इकडे रो
हे बघ मासा कसला भारी बघ, एक नंबर.
इकडे इकडे इकडे
टाक घे, तो वजन करा दे. दोन तीन
गर्दी बघा किती सगळी गर्दी. मावरा जेवायला आहे पण मावरा यो खड्डा मारल्याशिवाय तुम्हाला मावरा भेटायचा नाही. पिलसा बघ कसला मोठा अखरान अखरान
अगं मास मास मास
तो बघ तो जे बाई तो पिलसा जे पहिला वंशी आहे ती डोलेट डोलेट असलं मोठं डोलेट.
काय पिलसा जेवायला ते
या ये माणसाच्या आवडीचा स्टाफ गवला ये माणसाला बघ Vada ते बघ नाखवानी बघ नाखवा लय मोठा नाखवा आहे. नाखवानी Vada बघ कसली साईज बघ वडाची कसली आहे, एक नंबर. <laughs> काटा मारला मासानी काटा मारला ना ज्याला.
तो काटा मारला त्या ठेवू नको, हाता नको ठेवू.
हाताने ठेवू नको, पिशवीन ठेवतो. हाताने ठेवलं तर परत काटा लागेल.
चावला तर पुन्हा वाद होते.
हे बघ बोयटा धर तू. ही माणसा बघा खपला दुगर काहीतरी खवालते आया तू द्यायला मारला वाटतं मिठी. जादूगरनी केला काम पच्चीस खूपच अखर ते वाजलं सुख होईल तर तोंडानात घाल नाही तर तुझा काम तेहतीस करील.
फाटू दे कधी फाटला तरी चालेल.
अंकितने बघा कसं वर्ड करलं, एक नंबर साईज. जितारा कोणला पाहिजे? जितारा
तर अडीचशे किलो
ए अडीच किलो जो बाहेर फेक
चिखल उरवडायचा.
माखवलं त्यांनी. कडक कडक काम पच्चीस. अयो जे कोणला पाहिजे तारा बघा.
ती कॅश द्या आपलं डायरेक्ट गुगल पे मारतो. कॅश द्या ती गुगल पे मारतो.
तीन टाका तीन,
किती किलो?
तो दोन किलो करा. एक टाका थोडं.